diabetes वर बोलू काही. आजचा विचार करता जगामध्ये आणि विशेषतः आपल्या भारतामध्ये असे अनेक लोक आहेत जे की मधुमेह म्हणजे diabetes ने बाधित आहेत. कंटिन्यू सततमध्ये उपचार घेऊनसुद्धा हा diabetes काही बरा होत नाही, त्याच्यावर नियंत्रण मात्र मिळवता येतं. पण केव्हा केव्हा प्रश्न पडतो की आपल्या भारतासारख्या विविध लोकपद्धती, विविध खानपान आणि वेगवेगळ्या प्रकारचं वातावरण असतानासुद्धा आपल्या इथं diabetes सारखा आजार कसं काय जास्त होत जातो आहे. ह्याला अनेक कारणं आहेत. जसं की मुळामध्ये आपण आपली शरीररचना काय आहे याच्यावर विशेष असा अभ्यासच करत नाही. किंबहुना बऱ्याच लोकांना आपल्या शरीराचे भाग किंवा शरीराचं कार्य कसं चालतं ह्याचंच मुळी ज्ञान नसतं. आणि याबरोबरच पाश्चिमात्य संस्कृतीचं म्हणजे इतर देशांमधल्या होणाऱ्या संस्कृतीचं आपल्यावर वाढत चाललेलं अतिक्रमण, इतर देशांच्या गोष्टीचं अनुसरण हे जास्त प्रमाणामध्ये होणं आणि त्या पद्धतीचं खानपान आणि राहणीमान होणं हे देखील एक कारण ह्या diabetes ला असू शकतं. diabetes ला सायकोसोमॅटिक डिसीजमध्ये घेता येईल, कारण सायकोसोमॅटिक डिसीज म्हणजेच सायको म्हणजे मन आणि सोमा म्हणजे शरीर. जे काही मनाच्या व्याधीपासून किंवा विचारांपासून किंवा ज्याच्यामध्ये मेंदूचा संबंध आहे अशा गोष्टीपासून शरीरावर आजार होणे किंवा एक प्रकारे शरीराचं कार्य बिघडणे, अशा साध्या सोप्या भाषेमध्ये आपण सायकोसोमॅटिक डिसीजचं वर्णन करू शकतो. भारत देशाची परंपरा, सण, वार, उत्सव, वेगवेगळ्या संस्कृती याचा विचार करता खरं तर diabetes सारखा आजार आपल्या देशामध्ये सापडलासुद्धा नाही पाहिजे किंवा वाढलासुद्धा नाही पाहिजे. परंतु शोकांतिका अशी आहे की diabetes चा भारत हा देश एक कॅपिटल किंवा राजधानी म्हणूनच उदयास येत आहे. आपले शरीर थोडीशी जर माहिती घेण्याचा आपण प्रयत्न केला तर आपलं शरीर एका कंपनीप्रमाणे काम करतं. जसे कंपनीमध्ये वेगवेगळ्या टप्प्यावर काम करणारे वेगवेगळे अधिकारी आणि कर्मचारी असतात, त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये सुद्धा वेगवेगळ्या स्तरांवर आणि वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी काही अधिकारी आणि काही कर्मचारी हे असतात. मेंदू हा एक खरं तर आपल्या शरीराचा बॉस असतो की आपण त्याला CEO देखील म्हणू शकतो, म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी असतो तो. संपूर्ण शरीराचं चलनवलन करणं किंवा संपूर्ण शरीरावर प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण, मर्यादा आणि त्याच्या शरीराच्या हालचाली ह्या व्यवस्थितरित्या पार पाडणं हे सर्व काम हा मेंदू करतो. आता शरीराच्या एकदम खालच्या स्तरावर जेव्हा आपण येतो तेव्हा इथं असतो पेशी आणि ह्या पेशींच्या समूहापासून ऊती बनते, ऊतीपासून स्नायू वगैरे बनतात आणि आपलं शरीर बनत असतं.
तर अनेक पेशींचा समूह हा आपल्या शरीरामध्ये असतो. एखाद्याला जर आपण प्रश्न केला की आपल्या शरीरामध्ये साधारणतः किती पेशी असतील, तर त्याचं उत्तर येईल 30 ते 37 लाख कोटी एवढ्या पेशी असतात. 30-37 कोटी नव्हे तर 30 ते 37 लाख कोटी एवढ्या जवळपास पेशी ह्या आपल्या शरीरामध्ये असतात. मग एवढ्या सर्व पेशी आपल्या शरीरामध्ये असून देखील diabetes आजार होणं हे का संभवत असेल, याचा जर आपण खरंच विचार केला तर याचं उत्तर सापडेल की या पेशींच्या कार्यामध्ये किंवा ह्या पेशींना करायच्या कामामध्ये कुठंतरी काहीतरी अडथळा निर्माण होतो आणि मग असे आजार होण्यास सुरुवात होते. पेशी म्हणजे नेमकं काय असतं, तर एक सामान्य भाषेमध्ये सांगायचं झालं तर एक पॉलिथिन किंवा प्लास्टिकसारखा एक पातळ आवरणाचा थर असतो, ज्याला की आपण पेशी म्हणू शकतो. ही जी पेशी असते हिच्या सर्वत्र आजूबाजूला एक द्रव पदार्थ, पाण्यासारखा चिकट पदार्थ एक कडेना असतो, त्याला आपण सायटोप्लाझम असं म्हणतो आणि त्याच्यामध्ये ही पेशी असते. पेशी ही जर एक आपण घर समजलं तर ह्या घरामध्ये, आपल्या घरामध्ये जसं काम करणारी एक मुख्य व्यक्ती असते, जी की घरात कणा किंवा आधार असते, असं पेशीला जर आपण एक घर समजलं तर ह्या घरामधला मुख्य कोण असतो, तर न्यूक्लियस, त्याला आपण केंद्रक म्हणतो, ज्याच्या भोवती सर्व गोष्टी फिरत असतात. जसं आपल्या घरातल्या एखाद्या मुख्य व्यक्तीभोवती आपलं घर फिरत असतं, त्याच्या इशाऱ्यावर, त्याच्या सांगण्यावर सर्व घर चालत असतं, तसंच पेशीमध्ये न्यूक्लियस म्हणजे केंद्रक हे त्याचं मुख्य असतं. ह्या न्यूक्लियसचं काम काय असतं बरं, तर हा न्यूक्लियस मेंदूपासून आलेल्या आज्ञा, संवेदना ज्या काही गोष्टी असतील त्या पेशीपर्यंत पोहोचून पेशीचं काम पूर्णपणे नियंत्रित करणं आणि त्याप्रमाणे पेशी करून कार्य करून घेणं हे ह्या मेंदूचं काम असतं. मग ह्या पेशीला देखील ऊर्जा लागत असेल, मग ही ऊर्जा कशी तयार करतात, तर पेशीमध्ये मायटोकॉन्ड्रिया नावाचा एक घटक असतो. तो मायटोकॉन्ड्रिया काय करतो, तर ग्लुकोज म्हणजे कर्बोदके, साखर, फॅट म्हणजे मेद, याच्यापासून त्यांची एनर्जी, त्याचं ऊर्जा तयार करतो. आपल्या शरीराचा जर विचार केला तर शरीरामध्ये साधारणतः 206च्या जवळपास हाडं असतात आणि 300, 350 ते 360पर्यंत आपले स्नायू म्हणजे मसल्स असतात. मग या स्नायूच्या सिस्टीमवर काम करणाऱ्या पेशी असतात, हाडांच्या सिस्टीमवर काम करणाऱ्या पेशी असतात, हृदयात काम करणाऱ्या पेशी असतात, अशा वेगवेगळ्या ठिकाणी काम करणाऱ्या अनेक पेशी असतात. ते त्यांचं त्यांचं कार्य जसं मेंदूकडून त्यांना सिग्नल मिळत जातो तसं तसं ते करतात. ह्या सर्वात महत्त्वाची सिस्टीम म्हणजे कोणती, तर नर्वस सिस्टीम म्हणजे कोणती, तर मज्जासंस्था किंवा चेतासंस्था. याच्यातली diabetes चा जर विचार केला आपण तर व्हॅगस नर्व ही मज्जातंतू जी आहे ही सर्वात महत्त्वाची. ह्या पेशींचं कार्य केव्हा चालू असतं, तर जसं एखाद्या कंपनीमध्ये आपण काम करतो किंवा एखाद्या ड्युटीवर आपण काम करतो तर त्या नोकरीमध्ये आपल्या कामाचे तास ठरलेले असतात. कोणी सकाळ पाळीला काम करतं तर कोणी रात्रपाळीला काम करतं, परंतु पेशींचं काम मात्र हे अहोरात्र असतं. रात्रंदिवस पेशी न थकता काम करतात.
पेशींचं कार्य जर खरंच कसं चालत असेल तर पेशींना प्रत्येक गोष्टीसाठी एक विशेष अशी संस्था असते. म्हणजे जर पेशींना अन्न पचवायचं असेल तर अन्नासाठी लागणारी म्हणजे पचन संस्था, ज्याच्यापासून त्यांना कार्बोहायड्रेट, ATP, glucose मिळत असतो. टाकाऊ पदार्थ जे तयार झालेले आहेत ह्या पचनामधून किंवा कार्यामधून ते बाहेर टाकून देण्यासाठी उत्सर्जन संस्था असते, त्याला एक्सक्रिटरी सिस्टीम म्हणतात. तर श्वसनासाठी त्यांना एक रेस्पिरेटरी सिस्टीम म्हणजे श्वसन संस्था, ज्याच्यामध्ये ऑक्सिजन पुरवणं आणि शरीरामध्ये तयार झालेला कार्बन डायऑक्साईड हा बाहेर नेऊन टाकणं, त्यासाठी अशी ट्रान्सपोर्ट सिस्टीम असते. आणि हे सर्वच गोष्टी करण्यासाठी एक ट्रान्सपोर्ट सिस्टीम म्हणजे एखादा रस्ता लागतो. जसं आपल्याला एखाद्या गावाला जायचं असेल किंवा एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर रस्ता कसा आहे हे आपण पाहतो. जर तिथं जाण्यायोग्य रस्ताच नसेल तर ते जाणं शक्य होत नाही, अनेक अडथळे पार करावे लागतात. म्हणून हे सर्व रस्ते काय तर त्यांची ब्लड व्हेसल्स म्हणजे रक्तवाहिन्या, याला आपण सर्क्युलेटरी सिस्टीम म्हणतो. या सर्व मार्गामधून पेशींचं कार्य चालत असतं. आणि या सर्वांसाठीची एक खास सोय कोणती असते ती म्हणजे नर्वस सिस्टीम. नर्वस सिस्टीमला थोडक्यात आपण कसं समजून घ्यायचं तर ह्या रस्त्यावरून जात असताना किंवा एखाद्या गावाला जात असताना कुठं थांबायचं, किती वेळ थांबायचं, कसं जायचं. तसं रस्त्यामध्ये जसे चौकामध्ये रस्त्यांमध्ये आपल्याला सिग्नल लावलेले असतात, या सिग्नलप्रमाणे त्या शहराची वाहतूक होत असते. जर सिग्नल तुटले किंवा सिग्नल नाही बसवले गेले तर वाहतुकीचा बोजवारा उडेल, गोंधळ होईल, कोणी कुठेही जाईल आणि मग ॲक्सिडेंट होतील. त्यामुळं हे सिग्नलचं काम कोण करतं तर आपल्या शरीरामधली मज्जासंस्था, चेतासंस्था म्हणजेच नर्वस सिस्टीम हे कार्य करत असते. अशा प्रकारे हे शरीराचं साधारणतः कार्य चालतं. आपण पुढच्या भागामध्ये याच्या diabetes वर प्रत्यक्षरित्या बोलणार आहोत, मधुमेहावर बोलणार आहोत की काय काय गोष्टी असू शकतात त्या मधुमेहाबद्दल, त्याबद्दल आपण पुढच्या भागात जाणून घेऊ. तोपर्यंत अद्याप आपण इथेच थांबूया.